परदेशी शिक्षणाच्या संदर्भामध्ये गोंदिया भंडारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना परदेशी शिष्य शिक्षणाची द्वारे खुली व्हावीत या दृष्टीनं उद्या दिनांक सत्तावीस तारखेला आशीर्वाद लॉन सडक अर्जुनी या ठिकाणी कार्यशाळा ठेवण्यात आलेली आहे. आणि त्या कार्यशाळेमध्ये जे विद्यार्थी परदेशी शिक्षण घेऊ इच्छितात ते ऑस्ट्रेलियामध्ये असतील, युरोपात असतील किंवा अमेरिकेमध्ये, अशा सगळ्या किंवा न्यू न्यूझीलंडमध्ये, तर अशा सगळ्या देशांमध्ये ज्यांना परदेशी शिक्षण घेऊ इच्छितात परंतु त्यांना त्या संदर्भातली जी माहिती नसते आणि ती सगळी माहिती त्यांना व्हावे, त्यांच्या ज्या परीक्षा होतात, I L T S होते, जी आर ई होते किंवा टॉफिल जे होते, या सगळ्या परीक्षांचे ज्ञान त्यांना व्हावे या दृष्टीनं उद्या आशीर्वाद लॉन या ठिकाणी कार्यशाळा ठेवण्यात आलेली आहे. आणि ते का त्या कार्यशाळेत जास्तीत जास्त संख्येनं विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा त्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे.
मार्गदर्शक म्हणून कोण येणार आहे त्या ठिकाणी मुख्यतः?
हेमंत सुटे म्हणून ते एअर इंडियामध्ये मोठ्या नोकरीवर होते, त्यांचा मुलगा पण आहे, ते परदेशात शिक्षण घेत होते आणि हे जी आर ई आणि टॉफिलची अत्यंत चांगली कार्यशाळा घेतात. त्यांच्या हातातून दरवर्षी शंभर विद्यार्थी परदेश परदेशात शिक्षणासाठी जातात, त्यांना या कार्यशा कार्यशाळेसाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे.
विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल आपण उद्या या कार्यशाळेसाठी?
विद्यार्थ्यांना हेच आवाहन करतो मी की आपण जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी यावा आणि आपल्याला परदेशामध्ये जायचं आहे, शिक्षण घ्यायचं जर असेल तर आपण त्याच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला त्याच्यात माहिती मिळेल आणि या माहितीचा फायदा आपल्याला परदेशी शिक्षणासाठी नक्की होईल आणि म्हणून आपण जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी यावं हे आवाहन मी सगळ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी करतो.